देवपूजेसाठी किंवा देवघरातील लक्षात ठेवण्यासारखे महत्त्वाचे एकावन्न नियम. भाग एक. देवातील शंखाला अक्षता वाहू नयेत. एका दिव्यावर दुसरा दिवा लावू नये. भग्न मूर्तीची पूजा कधीही करू नये. गुरुजींना बोलावून तिचे विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठा करावी. तर्जनीने देवाला गंध कधीही लावू नये. देवासमोर लावलेल्या दिव्याची ज्योत कधीही दक्षिणेकडे करू नये. स्त्रियांनी तुळस केव्हाही तोडू नये. एकाच घरात दोन शिवलिंगे, दोन शाळीग्राम, दोन सूर्यकांत, दोन चंद्रकांत, तीन देवी, तीन गणपती व दोन शंख पूजू नयेत. शाळीग्राम पूजावयाचे तर ते सम संख्येत पूजावेत, परंतु समामध्ये दोन पूजू नयेत. विषमामध्ये एक पूजावयास हरकत नाही. शंखोदक आपल्या मस्तकावर धारण करू नये. भगवान विष्णूच्या मस्तकावर वाहिलेले फूल मनुष्याने आपल्या मस्तकावर कधीही ठेवू नये. भस्माचा त्रिपुंडू लावल्या वाचून व गळ्यात रुद्राक्षाची माळ वाच घातल्या वाचून महादेवाची पूजा करू नये. देवपूजेसाठी शिळे जल, शिळे फुले वापरू नयेत, परंतु तुलसीपत्रे व तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही धार्मिक कृत्य करू नये. देवास अर्पण केलेले एकच वस्त्र उदकाने प्रक्षालन करून तेच प्रतिदिवशी अर्पण केले असता दोष नाही. देवाचे सुवर्णालंकार व सुवर्णाचे यज्ञोपवीत यांचे विषयी हाच नियम समजावा. शिवमंदिरात झांज, सूर्यमंदिरात शंख व देवीच्या मंदिरात बासरी वाजवू नये. बैला बेलाची शुष्क पत्रेही देवपूजेला चालतात, तसेच शुष्क दवणाही देवाला प्रिय आहे, परंतु सोमवारचा बेल दुसऱ्या दिवशी चालत नाही. द्वादशीस केव्हाही तुळस तोडू नये, तसेच रविवारी दुर्वा तोडू नयेत. जलकमला वाचून अन्य कोणत्याही फुलाच्या कळ्यांनी देवाची पूजा कधीही करू नये. बेलाचे पान नेहमी पालथे वाहावे. गणेशाला गणेश चतुर्थीशिवाय अन्य दिवशी तुळस वाहणे वर्ज्य आहे. नरवा नवार्णव किंवा गायत्री मंत्र आसनावर बसूनच जपावा. रस्त्याने जाता येता वगैरे जपू नये. आपली जपमाला व आसन दुसऱ्यास कधीही देऊ नये. देवदेवतांच्या मूर्तीची व तसबिरींची तोंडे कधीही दक्षिणेकडे ठेवू नयेत. देवपूजेनंतर देवाला धूप दाखवताना तो कधीही हाताने पसरवू नये, त्यासाठी पंखा वापरावा. गंध उगाळून झाल्यावर ते तबकडीत काढून मगच देवाला लावावे. परस्पर सहाणेवरून देवास लावू नये. गुरुचरित्रासारख्या पोथीची पाने उलटताना कधीही बोटाला थुंकू थुंकी लावून ती उलटू नयेत. देवपूजेच्या वेळी स्तोत्रे मोठ्याने म्हणावीत.